PM Shri Chhatrapati Vidya Mandir क्रमांक 3 शिरोळ येथे विद्यार्थ्यांसाठी मोफत दंत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमाचं आयोजन लायन्स इंटरनॅशनलचे माजी अध्यक्ष सचिन माळी शिरोळ यांच्या पुढाकारातून राजर्षी शाहू वाचन मंदिर शिरोळ यांच्या सहकार्यानं करण्यात आलं आहे. सचिन माळी यांनी समाजसेवा आणि आरोग्यविषयक उपक्रमांच्या माध्यमातून परिसरात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. यांनी लायन्स इंटरनॅशनल क्लबच्या माध्यमातून शाळांमध्ये तसेच ग्रामीण भागातील गरजूंसाठी अनेक उपयुक्त उपक्रम यशस्वीपणे राबवलेत. या दंत तपासणी शिबिरासाठी कुरुंदवाड येथील प्रसिद्ध root canal specialist doctor Sandeep Gaikwad आणि त्यांची टीम तसेच शिरोळ येथील अमर्त्य दादांचा दवाखान्याचे डॉक्टर प्रमोद हेगडे आणि त्यांची टीम उपस्थित होती. यांनी विद्यार्थ्यांची बारकाईने तपासणी करून दंत आरोग्याबाबत मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या वेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि जायंट्स ग्रुपचे संचालक उदय माळी, माजी अध्यक्ष आणि सध्याचे शिक्षणतज्ज्ञ सदस्य जायंट्स ग्रुपचे संचालक पत्रकार दिलीप कोळी दिवाण तसेच सखी सहेलीच्या ग्रुप जायंट्स ग्रुप शिरोळच्या संस्थापिका महिला शिवसेना शिरोळ शहर प्रमुख हेमलता जाधव उपस्थित होत्या. शाळेच्या वतीनं सर्व मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. विद्यार्थ्यांना लायन्स ग्रुप आणि सचिन माळी यांच्या वतीनं टूथपेस्ट आणि ब्रशचं वाटपही करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षिका सौ जयश्री पेटकर यांनी केलं. प्रस्तावना मुख्याध्यापिका सौ तेजस्विनी गायकवाड यांनी सादर केली, तर आभार प्रदर्शन शिक्षक यशवंत कांबळे यांनी मांडले. यावेळी शाळेतील शिक्षक वृंद सविता जाधव, सुरेखा येळगुडे, शिक्षक फिरोज उर्फ राजू कादरबाई, शिक्षकेतर कर्मचारी, पोषण आहार विभागाचे कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा कार्यक्रम शाळेतील आरोग्य जनजागृती उपक्रमांतर्गत एक महत्त्वाचा टप्पा ठरला आहे. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता निर्माण होणार आहे, अशी प्रतिक्रिया पालकांना दिली. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.